चाळीसगावचे तासगाव.
बरं, यात नुकसान किती झालं बरं आपलं? म्हणजे गाडी आणि मालसहित किती नुकसान झालं साधारणतः?
100 kilo damage.
म्हणजे ही जी गाडी पडली ती कशामुळं? म्हणजे रोडचं अर्धवट कामामुळं का?
टायर राड तुटलं होतं. टायर राड तुटलं होतं.
हां हां हां
पॉवर स्टिंग फेल झाली.
रोडचा पण अंदाज नसेल आला खांदल्यामुळं.
नाही, रोडचं काही विषय नाही, आपली गाडी फेल झाली.
हम्म, हम्म, हम्म.
आपल्या गाडीचा दोष नाही.
तुम्ही मालक आहे का गाडीचं?
मला.
हा, नाव काय आपलं?
शहा.
शाह. प्रॉपर राहणार कुठले?
चांदवड.
तालुका, जिल्हा?
जिल्हा नाशिक.
आता हा माल कुठे चालला आहे साधारणतः?
आम्हाला तर पार्टी सांगायला की तो डॅमरेज झाला सगळा माल.
Total loss.
मालाच झाला. आता सांगाल, येईल पार्टीचा फोन. पार्टी सांगाल परत येऊ द्या कर तिकडे जाऊ द्या.
आता यात चुकी कोणाची नक्की म्हणजे?
याच्यामध्ये चुकी काही नाही, राड तुटल्यामुळे गाडीची फेल झाली.
गाडीचा रॉड दाखवून त्यांना.
गाडी लॉस झाली ना त्याच्यामुळे.
स्टेअरिंगचे जे रॉड असतो ना, आता हा रॉड तुटल्यामुळे तुम्ही स्टेअरिंग कुठं फिरवलं, व्हॅल्यू नाही राहिलं. त्यांनी ब्रेक दाबलं, तो आणि मीच होतो खाली, मी त्याच्यावर गाडी माग, त्याला म्हणून राहिलं इकडं माग, तर स्टेअरिंग काही तर हा टप्पा असल्यामुळे गाडी डायरेक्ट खाली गेली. त्याच्या डोक्याला इथं कोस पडली आणि करंगळी वाकडी झाली, पायाला लागली. फक्त परमेश्वर कृपेने काही जीवितहानी नाही झाली कोणाची.
जीवितहानी काहीच नाही. समजा ही भरपाई कोण देणार आपल्याला?
गाडीचं जसं माणसाचा इन्शुरन्स असतो तसं गाडीचा इन्शुरन्स असतो. डॉक्युमेंट्स क्लिअर झाले म्हणजे हे खर्च आपल्याला करावा लागेल अगोदर.
हां हां
नंतर मग इन्शुरन्स कंपनी त्याच्यावर क्लेम.